नमस्कार शेतकरी मित्रांनो मी संदीप महाजन धनवंतरी डिस्ट्रीब्युटर आपण आज फत्तेपूर या या ठिकाणी आलेलो आहे प्रयोगशील शेतकरी आपल्यासोबत सर आपलं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा माझे नाव शुभम राजेश पाटील राहणार हिंगणे पिंपरी बरं प्लॉट आहे सर हा हा तीन हजार तीन हजार प्लॉट आहे बरोबर कधी लागवड झाली ती लागवड तरी बी पाहणार नऊ महिन्याचा प्लॉट आहे बरं नऊ महिन्याचं कम्प्लीट प्लॉट आहे आता सर uh, आपण धन्वंतरी कंपनीचे जे प्रोडक्ट वापरले सुरुवातीपासून ते कोणते कोणते वापरले सांगावं आर पी एस ची ड्रेसिंग करलेला तीन वेळेस बर तीन वेळेस ड्रेंचिंग केले एक आणि स्वनच्या वेळेस आपण जीवाणू किट वगैरे सोडलेले बरोबर ड्रिंचिंगचा तुम्हाला काय फायदा झाला सर बर म्हणजे कमी वेळा गेली पण मग म्हणजे असं जास्त गॅपिंग गॅपिंग मुळांची वाळ वगैरे चांगली झाली अंतरी चांगली संपूर्ण प्लॉट दाखवा सर असं गोल पूर्ण फिरवून एक सारखं आहे का आए, सर प्लॉट पूर्ण बर पानाची साईज क्वालिटी वगैरे आणि वादा वगैरे काय अंतर आलं तुम्हाला चांगल्यापैकी आलं पाहिजे बरं जीवाणू किटचा काय फायदा किटचा फायदा त्यामुळे आंतरी पडली पानामध्ये आणि वादा दाखवा दा दा सर पूर्ण गळाची क्वालिटी वगैरे जी आहे इकडे पण दाखवा हा गड दाखवा एक सारखा गड बनलेला आहे सर पूर्ण आणि खत, किती झाले आपले खताचे खताचे दोन डोस झाले एक फोपटा पंधरा बरं बरं आपण इतर जे शेतकरी असतील आपल्या भागातले त्यांना धनवंतरी कंपनीचे जे प्रोडक्ट आहे त्याबद्दल आपण काय माहिती देऊ शकतो त्यांना आपण हा आपण पुन्हा समाधानी का धन्वंतरीचे जे प्रोडक्ट आहे केस वगैरे जे बाकीचे प्रोडक्ट घेतले चांगले ठीक आहे धन्यवाद सर